वडरगेतील शुभम आडावकरचा धावताना हृदयविकाराने मृत्यू, सैन्य भरतीचं स्वप्न अधुरं, गावासह कुटुंब सुन्न. माझ्या शुभमला का नेलंस देवा? माऊलीचा टाहो काळीज भेदणारा.
गडहिंग्लज तालुक्यातील वडरगे इथं सैन्य भरतीसाठी सराव करताना शुभम धनाजी आडावकर या 22 वर्षीय युवकाचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झाला. मंगळवारी सकाळी नेहमीप्रमाणे तो वडरगे बहिरेवाडी रस्त्यावर 5 किलोमीटरचा धावण्याचा सराव करत होता. दररोज सोबत इतर मुले असत, मात्र त्या दिवशी तो एकटाच गेला होता. सरावाच्या दरम्यान अचानक चक्कर येऊन रस्त्यावर कोसळला. गावकऱ्यांनी तातडीनं त्याला उपचारासाठी आणलं, पण त्यापूर्वीच त्यानं अखेरचा श्वास घेतला होता. शुभम हा अत्यंत सरळमार्गी, मनमिळाऊ आणि कष्टाळू होता. शिवराज महाविद्यालयात पदवीचं शिक्षण घेत असतानाच तो सैन्य आणि पोलीस भरतीसाठी जीव ओतून प्रयत्न करत होता. वयोमर्यादा संपल्यानं सीमा सुरक्षा दलात भरती होण्यासाठीही तो प्रयत्नशील होता. घरात दुभत्या जनावरांची देखभाल, नोकरीसाठी व्यायाम, सराव आणि शिक्षण यात तो सातत्यानं झगडत होता. शुभमचे वडील धनाजी आडावकर यांच्याकडं वडिलोपार्जित थोडीफार शेती असून ते नातेवाईकांची शेती खंडानं करतात आणि गवंडी काम करून कुटुंबाचा चरितार्थ चालवतात. आई मजुरी करते. अशा परिस्थितीत शुभमच कुटुंबाचा आधार होता. त्याच्या अचानक जाण्यानं संपूर्ण वडरगे गावात शोककळा पसरली आहे. माऊलीचा देवा माझ्या शुभमला का रे नेलास असा हृदयद्रावक आक्रोश सर्वांच्या डोळ्यात अश्रू आणणारा ठरला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.